आज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. तुम्ही दादांना समर्थन देण्यासाठी इथं आलेले आहेत. आपल्या वसमतचे काही मराठा बांधव सुद्धा उपोषणाला बसले आहेत. राज्याच्या गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना काय आव्हान असणार आहे?
दादाचा आज- आजचा दुसरा दिवस आहे या उपोषणाचा. याच्या अगोदर सात उपोषणं फक्त मराठा आरक्षणासाठी झालेली आहेत की मराठ्यांना ओबीसीतून पन्नास टक्केच्या आत आरक्षण द्या म्हणून. तर त्याच्यातून एकच आणि दादाला सपोर्टिंग करण्यासाठी आज दादासोबत जवळपास हे हजारो तरुण बांधव, मराठा बांधव इथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत त्यांना साथ देण्यासाठी आणि हे शेवटपर्यंत अशीच साथ देत राह- राहतील. तर याच्यातून एकच सांगायचंय की फडणवीस साहेबांनी, ते आज राज्याचे मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री म्हणजे राज, राज्याचा आहे. राज्याचं काम काय असते की जनतेला न्याय द्यायचा, सांभाळायचं, त्यांचं ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करायच्या. तर आज त्याच्या फडणवीस साहेबाकडून अशी कोणतीही दिसत नाही. जवळपास दादाचं उपोषणाचे आज चौदा महिने पूर्ण झाली, तर दीड वर्ष व्हायले. तर याच्यातून उपोषण साथ झाली, आंदोलनं झाली, तरी कुठेही साथ न देता त्यांनी फक्त म्हणजे टाइम काढून घेण्याचं काम केलेलं आहे. तर आता तरी याच्यानंतर आणि त्यांची जर अशी जर मागणी असेल, त्यांना वाटत असेल, आता आमच्या पुष्पक भाऊन सांगितलं किंवा गायकवाड भाऊन सांगितलं की उपोषण यांनी केली, आम्ही केलंच नाही, पण याची उपोषण करण्याची हे पाहून आम्हाला सुद्धा यांची काय कळ असती ते सम समजायली की हे सांगतात की एक एक पार्ट माणसाचा जसं वय जास्त होत जाईल तस तसा एक एक पार्ट माणसाचा ढिला होत जातोय, तसं या उपोषणामुळं कोणते पार्ट किती जातील हे काही सांगता येत नाही. तरी यांच्याकडे आमची फडणवीस साहेबांना विनंती राहील की जर तुमचं म्हणणंच असेल की बुवा मला पन्नास बळी पाहिजेत, काही पाहिजेत, आम्ही स्वतःहून ते द्यायला तयार आहेत, पण तुम्ही सांगा तुमची तीच जर इच्छा असेल तर ती सुद्धा इच्छा आम्ही पूर्ण करू शकतो. तर फक्त सांगा तुम्ही की मला एवढे बळी पाहिजेत बुवा, आणि काय करता काय तुम्ही राज्य चालिता. आता तर एक हाती सत्ता आलेली आहे, वरी सत्ता तुमचीच आहे, राज्यात बी तुमचीच आहे, मग आता पाहिजे काय तुम्हाला? पुरावे म्हणतात नोंदी सापडतच आहेत, त्यांच्याकडे हे करा, लक्ष करा. म्हणजे पुरावे आणखी काय पाहिजेत काय, कोणी याच्यात पुरावे पाहिजेत? इथं मराठा आरक्षणाच्या याच्यामध्ये भरपूर नोंदी सापडतात, जवळपास पंचावन्न लाख सापडलेले आहेत त्या मनोज दादाच्या याच्यामुळे सहकार्यामुळे झालेले आहेत. तर ते तेच तुम्ही पुरावा ठेवा, त्या त्याची सांगड कशी घालायची ते हे करून. आणि असं नाही की आम्ही म्हणत नाही की मुख्यमंत्र्याला त्याच्यातलं ज्ञान नाही. अहो मी तर म्हणतो प्रत्येक वेळेस म्हणलेलं आहे की फडणवीस एवढा आज आपल्या महाराष्ट्रामध्ये कायदे कानून आणि हुशार नेताच राहिलेला नाही. पण त्यांनी एकदा मराठा समाजासाठी हेच त्यांचं तत्व वापरून त्यांनी मराठा समाजाला आरक्षण द्यावं. आणि जसं आता ते म्हणतात लाडकी बहीण लाडकी बहीण, आमच्या संतोष भाऊ देशमुख यांच्या त्या ताईला सुद्धा यांनी जशी लाडकी बहीण मानतात तसं त्या ताईला सखी बहीण मानून त्या बहिणीला एकदा न्याय द्यावा. आणि या गुंडांना अहो तुम्हाला पुरावेच, अहो तिथं सांगायलेत की त्याची लाखोची करोडोची संपत्ती, हजारो करोड संपत्ती, ती कोण्या कोण्या गुन्ह्यात किती किती गुन्हे झालेली आहेत, किती याच्यामध्ये केसेस चालू आहेत, तर तुम्ही सांभाळता कशाला अशाला गुंडायला? अहो त्या गुंडाला सांभाळायस तर त्याला खटाखटा मधी टाका, तिच्यापेक्षा पुरावा, आणि त्या ताईला न्याय द्या, त्यांच्या मुलाबाळाला न्याय द्या. जशी तुमची मुलगी तुम्हाला वाटती तुम्ही त्याच्या पिढ्यानं पिढ्याची संपत्ती तयार करून ठेवायली, तशी त्या ताईच्या मुलीला मराठा समाजाला एकदाच द्या ना. ते फक्त ते स्वतःच्या याच्यासाठी मागायले, तुम्ही तर पुढच्या पिढ्याचं पाहिले. आजचा आमच्या मराठा समाजामध्ये असे कित्येक आहेत की आज सुद्धा त्यांना संध्याकाळच्या जेवणाची सोय नाही, एवढा हे झालेलं आहे. आणि तुम्ही आरक्षण देऊन टाका, तुम्ही हुशार माणसं आहात, आमची विनंती राहील तुम्हाला. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल हा लढा कुठंतरी संपल, काही नेते म्हणतात की जरांगे पाटलाच्या मागची पब्लिक कमी झाली, कमी झालेली नाही, आणखीन लाखोच्या संख्येने येणारी आहेत. तुम्ही त्यांचा अंत पाहू नका आणि तुम्ही त्या स्टेपला जाऊ नका. जसं सरांनी सांगितलं की महाराष्ट्राचा बिहार करायचा नाही.
आता आमच्या सरकारने सांगितलं तसं की वैभवी देशमुख देशमुखीला न्याय द्यायला पाहिजे. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अजून एक गोष्ट सांगतो, महाराष्ट्रातील जेवढे कोणते दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत यांनी स्वतःचे कार्यकर्ते समाजसेवेसाठी पाळावे, गुंड म्हणून नाही. हा, हे काय करायचं माहिती आहे का, जे आमदाराच्या पाठीमागे दोन तीन जण आहेत यायला वाटायला आमदाराचा आमच्यावर वरद हस्त आहे, हे सर्वसामान्य गरीबाला काय करायला रस्त्याने चालू देण्याला त्रास द्यायला. या सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराला जर म्हणजे व्यवस्थित महाराष्ट्रात राहायचं असेल आणि पुन्हा निवडून यायचं असतील, आता तुम्हाला माहिती आहे बीडची काय कंडिशन झाली आमदार खासदाराची ती, हा घरातून बाहेर निघता येईना झाले, कोणाला भेटता येईना झालं, मी कोणाचं नाव घेत नाही पण अशी कंडिशन झालेली. तसे जर तुमचे हाल करून घ्यायचे नसतील तर कार्यकर्ते समाजसेवक म्हणून सोबत ठेवा. काय समाजाचे तुम्हाला निवडून कशासाठी दिलंय, लोकांची सेवा करायला. हा, आणि तुम्ही जर दिवसा ढवळे जर अशी गुंडगिरी करू लागले हा तर मान्य तुम्ही दोन नंबरचे काम करायले, अरे बिंदास करा ना, काय येऊ शकते तुम्हाला सर्वसामान्य जनता कुठं म्हणाली का? पण तुम्ही त्याला मारायला त्यावेळेस ती रस्त्यावर येणारच ना. हा, सगळं तुम्ही एक नंबरचे नाहीतच, हा तुरळक जर जराशे सोडून दिले तर, पण तुम्ही सर्वसामान्य त्रास द्यायला ना, त्यामुळे हे सोबतचे जे पाठीमागचे आहेत का आधी हे प्रत्येक आमदाराचे म्हणालो मी, एकाचेच नाही. हा, आज एकाचं नाव आलं म्हणून ते समोर आलं, पण एक सगळे काय धुतल्या तांदळाचे कोणीच नाही येत, याच्या सगळ्या पाठीमागचे जे आहेत का हे बरबटलेले आहेत, त्याच्यावर कोणावर केसेस येतात. असे पण गृहमंत्री म्हणून किंवा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांनी या आमदाराची जी आहे का मागच्याची दहाची जे टॉप टेन असतात आमदाराच्या, त्याची एक लिस्ट पाहावं की हे कोणकोणत्या याच्यामध्ये किती किती येते, याच्यावर किती गंभीर गुन्हे आहेत ते, हा याचे गुन्हे काढावं, हे शंभर टक्के ते बरबटलेले आहेत. आणि हे एकाच नाही, तुमच्या माध्यमातून मी हे कळकळीची विनंती करेन. धन्यवाद.
बरं, या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकतो की उपोषणकर्ते आणि त्यांना सपोर्ट करण्याकरिता काही मराठा बांधवांनी त्यांच्याशी आपण चर्चा केली करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की जरांगे जरांगे पाटलांचे जे काही सामूहिक आमरण उपोषणाचे उपोषण जे चालू आहे आणि जे काही त्यांची मागणी ओबीसी मध्ये पन्नास टक्केच्या आतमध्ये आरक्षण जर फडणवीसांनी जर दिलं तर त्यांना आम्ही डोक्या घेऊन नाचू आणि त्यांचा फोटो आमच्या घरामध्ये लावू, अशा पद्धतीची भूमिका अ, उपोषण करते आणि अ, मराठा बांधवांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.